एक कंप्लीट ना काय ना.
ना बायको का दोन दिवस आपण गेली. नमस्कार मॅडम.
नमस्कार नमस्कार.
अहो मी पोलीस स्टेशनला गेलो होतो, तिकडे तुम्ही नव्हत्या.
हा
साहेब होते, साहेब म्हणा गंगूबाई हवालदार म्हणा ड्युटी जाईल म्हणा बाहेर.
काय? हा मी आले ड्युटीला.
हा ना, पण बरं झालं तुम्ही इकडे भेटल्या.
हां हां.
पण आता एक करा ना, मावाली कंप्लेंट नोंदवून घेता का?
काय
अहो माय बायको ना जत्रामध्ये हरवली हो.
अन कशी काय
आता काय सांगा तुम्हाला, आता लय डोक्याला ताप झाला.
कशी काय हरवले?
काय नाही हो, ती बरं मला राट पाळण्यात बसायचे बरं.
आणि तू कुठं होता?
मला काय झालं त्या यात्रेमध्ये ना गर्दी होती जास्त, मला नेमकी डब्याला आली, डब्याला आली मी तिला तिकीट काढून दिलं.
हा हा हं.
मग आता तिकीट काढून दिलं होती, भरलं होती बस तिचं राट पाळण्यात. तोपर्यंत म्हटलं तिला उतरच तर आपण येऊ डब्यावरून.
तू शोधली नाही का तिथं?
अहो लय शोधले हो ते राट पाळण्याचे, मावाले भांडणं झाले बारा बाऱ्या. म्हटलं बाई बायको कुठे म्हणलो.
अरे पण मग तू एवढा टाइम झोपला होता का तो?
अहो झोपलं नाही मी, रातच्या दिवसाचं दोन दिवस सारखं पाहतोय. शेवट बाई हात पाय दुखायला लागले, बोललो आता पर्याय संपला, म्हणलं पोलीस स्टेशन जावा कंप्लेंट देऊन टाका.
मग
मग आता काय जातो मग काय आता तुम्ही शोधा का बरं आता काय
आता शोधायला कोणत्या यात्रात?
यात्रा याच्यात गेलो दापूरच्या.
हा का?
हा लय मोठी यात्रा होती ना.
बायको कशी होती? गोरी होती का काळी होती?
नाही बायको लय भारी बाबा, लय गोरी पान, साडी ना चांगली चॉकलेट कलरची घातली होती.
हं. साडी कशी काय आहे? हा.
हा आणि चांगली अशी गंप नाही.
उंच आहे का?
हा उंच आहे, हाईट बीट आहे चांगली आहे, चेहरा गोल आहे.
नाव काय आहे तिचं?
तिचं नाव शांता.
शांत आहे का?
हा शांता.
हा.
तिचा फोटो दाखवू तुम्हाला, फोटो दाखवतो.
दाखव.
हा म्हणजे तुम्ही त्याच्यावरून लगेच शोध घ्याल. हा हा येवा आहे का पाहू घ्या चांगलं.
हा आहे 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 आहे.
येवा नाक कसं आहे पा, थोडं नाकात नकते बरं का, थोडी नाकात आहे.
हं.
हा फक्त एवढं शोधा फक्त.
शोधिते शोधिते.
हा आणि कपाळ थोडं पुढे आहे तुमचं आधीच बरं का, तुमचं कसं कपाळ पुढे तसंच तिचं आहे.
हं. हा हा हं.
हा हा आणि चॉकलेट करायची साडी.
हं. चॉकलेट आहे का?
हा आणि पायात आहे ना सँडल घाले.
हा. सँडल आहे.
हा डोळ्यात काय काजळ बिजळ काय घालेल नाही.
हं.
आणि भलं मोठं मंगळसूत्र लावेल तिला गळ्यात.
शोधिते.
हा तेवढं स्वतः हो कुठं को मला आबू द्यायला डाब्याला गेलो कुठं.
चाल ना तू शोधायला.
अहो दोन दिवस स्वतः स्वतःच बाहेर ताण बुक पळाली बाळाली, काय सांगा त्या. आता मी काल येऊ शोधायला, मला गाव मला गाव असले असे तर मग तुमच्या काल आला असतो.
मग तू पाहिजे पाहिजे ना तू संग शोधायला.
नाही ना असं नाही, तुमचं काम आहे आता शोधायचं.
काळी का गोरी आहे?
काय अहो गोरी सांगितले ना तुम्हाला गंगूबाई हवालदार, तुम्ही असं काय करते?
गोरी आहे पण मग तुमचं अं, हे करायला लागल ना तिथं शोध
मला काय करायचं, मला काय पोस्टमार्टम करायचंय का?
शोधायला लागल ना तुम्हाला पण.
नाही तुम्ही माझ्या तोला हे करावं लागलं. काय बोला तुम्ही, तुम्ही ड्युटी करताय काय करताय?
अरे तू मग झोपेल होता का? तुझी बायको एवढी आर
अहो मॅडम झोपेल नव्हतं ना मी, काय सांगते तुम्हाला, तिला राट पाळण्यात बसायचं होतं.
का पे पेल नव्हता ना तू?
नाही हो पेत नाही मी, नाही हो मी बा बायको सगळं जर असली ना, मला दोनच पोरे.
नाही ना? तिला पोरं सोरं किती? दोन आहे का?
हा अजून होतील, अजून होणार होते.
आणि पोरं पोरं टाकून गेली का?
पोराला नव्हतं आले आम्ही जत्राला, आम्ही दोघं चालतो, दोघं चालतो जत्राला आम्ही.
मग
आणि पोरं घरी ठेवले.
हं.
काय सांगा त्या खायची पाहिजे झाली मला, दोन दिवस जेवण जायना, ताण लागाना, काय सांगा त्या.
चल लय टाइमपास होता, चल शोधून ये.
एक तर मला मला ना मॅडम बरं का, एक तर मला कसं सवय जवळ झोपायची ना, दोन तीन दिवस झोप सुद्धा आली नाही.
हं. चल शोधिते मी, येऊ का मग?
हा कधी कधी स्वच्छ मला फोन, मी काय म्हणतोय मॅडम, तुम्ही गंगूबाई तुम्ही ना हवालदारी तुम्ही आज पळू नका हो.
हा
ऐका ना, मी मी हा शोधा तुम्ही, पण कमीत कमी मा नंबर घ्या, मा नंबर घ्या तुम्ही.
शोधून आणते ना बायको तुझी. दे नंबर
तुम्हाला जर शोधली तर तुम्ही लगेच मला कॉल करा, घ्या नंबर घ्या ना माझा.
दे. मला का तेवढंच काम आहे का? स्वतःची बायको तुला सांभाळता नाही आली का?
अहो आम्ही आतापर्यंत का आम्ही काय लहान नाही, आतापर्यंत मॅच सांभाळली, पण आता यात्रेत झाली अशी चुका बोल, आता काय या डब्यामुळे गप्प झाली हो.
हा
मला कुठे गर्दीत गेलं का लगविला येईल, नाही तर डब्याला येईल.
सकाळी जात नाही का तू?
नाही नाही गेलो होतो, पण काय झालं त्या दिवशी ना जत्रामध्ये बायकोला वडे आवडले, पावडे.
मग
ती मला म्हणे अहो खा लय भारी बरं. मी चार पाच वडे खाले, चार पाच वडे खाले.
बाय माणूस आहे, बाय माणसाला बाय माणसाला कुठं टाकून नाही जायचं.
अहो टाकून नाही गेलो मी कुठं, चार पाच वडे खाले, त्या वड्याने मला लय जुलाब व्हायला लागले, मला दमच नाही गाना.
एखाद्या तिथं बसून नाही राहिली का ती?
कुठं राट पाळण्यात
तिथं पाळण्यापाशी नव्हती का?
कोण?
शोधली का पाळण्यापाशी?
अहो मी तुम्हाला म्हणलो नाही का मी राट पाळवाल्याचे माले भांडणे झाली, त्याला म्हणलं बाय बायको कुठे म्हणलो.
त्या राठ पाळण्याला विचारायचं नाही इथं मग होती बाई ती काय झालं, तिकडं गेली का इकडं?
अहो मारा मारा झाले त्याच्या माले बा बायकोवरून. तर काय करावं आता? हो तुम्ही ना मान नंबर घ्या बरं, आणि दोन दिवस मला शोधून द्या माय बाय माय बायको जर नाही बा, जर बायको जर नाही शोधली तुम्ही तर माय मी जेवण ठेवणार नाही मावाला.
मला तेच काम नाही. नाही तू जग नाही तर मर, मला काय तर घेणं नाही त्याच.
नाही मग तुम्ही फुकट पगार घेता का?
पगार आला का या दंडोका पाहिला का?
अबा गंगूबाई हवालदारी हे दंडक दंडक काय दाखवू नका जरा.
तू तू दादागिरी करतो का माझ्यावर?
दादागिरीचा नाही विषय, तुम्ही कसं काय द्या.
नाही दादागिरी करतो का तू माझ्यावर?
हो तुमचं काम आहे शोधायचं.
नाही दादागिरी करतो, दंडोका घेऊ का?
हा अहो जर मा महाराष्ट्रात जर असं जर पोलीस डिपार्टमेंट जर नसतं ना तर लोक चालते रस्त्याने कोणा केले असते. म्हणून आम्ही तुमच्या येतोय पाया पडायला का बा आमचं शोधून द्या, आमचं असं झालंय तसं झालंय. हा आणि तुम्ही वर दंडोका पाहता का काय काय पण तुम्ही मा बायको शोधू द्या बरं का.
लय टाइम पास केला तू. मी ड्युटीवर आहे.
हो मॅडम माय बायको शोधू द्या बरं का.
नाही नाही ड्युटीवर आहे.
हो मा
एक काम कर, मी सांगते ते ऐक.
काय
पोलीस स्टेशनला येत एक तक्रार तक्रार नोंदून दे.
कोण मी?
हम्म
आता तुम्ही घ्या ना नव्हतो आता तुम्हाला सांगितलं ना आता.
हम्म आम्हाला नाही अधिकार असा.
हा ओ गंगूबाई हवालदारी, अहो तुम्ही घ्या ना याच्यात लिहून घ्या ना फोन मध्ये, माली कंप्लेंट ऑनलाईन होती लगेच.
नाही नाही
हा घ्या ना.
नाही नाही तिथं ये, तिथं ये आणि नोंदून दे.
अहो माय बायको शोधून द्या ना. काय काय लोक आहे हो डिपार्टमेंट काय कामात नाही. माय बायको जत्रा हरवली आणि तेव्हा त्या तिकडे या नोंदून द्यायला.
त्या काय राट पाळण्यात बसायची हाऊस होती आणि मला काय डब्याला लागली. हा आईला तरी तिला म्हणलं वडे मी खात नाही, पण तिनं बळबळ खायला लावले. त्या वड्यामुळे मला त्रास झाला आणि तेवढ्यात मी डब्याला गेलो तर तेवढ्यात लगे बायको चुकली. हा आखी जत्रा पालती घातली, पण बायको काय गावासली नाही. शेवटी म्हणलं कंप्लेंट द्यावा या गंगूबाई हवालदारनी काय, पण ते म्हणते पोलीस स्टेशनला या ना असं तसं. हां तिला एवढं तिचं वर्णन सांगितलं, फोटो दाखवला, हां बायको कशी काय सगळं सांगितलं.
सापडली तुझी बायको, सापडली.
हा अरे वा वा, कुठे कुठे सांगा सांगा गंगूबाई, सांगा ना कुठे?
आहे आहे इथं इथं, चला.
हा चला चला दा- दाखवा ना, दाखवा, चला चला. अरे बा हो.